विभागातल्या काही अधिकारी कर्मचाऱ्यांनी तुमची आता भेट घेतली ऑनलाईन बदली संदर्भात. नेमका काय विषय होता आणि कशा पद्धतीने?
नाही, हे 867 आमचे सगळे RTOचे अधिकारी या ठिकाणी आज आले होते राज्यातील विविध कानाकोपऱ्यातून आणि प्रामुख्यानं त्यांचं असं म्हणणं होतं की 2023 साली ज्या काही ऑनलाईन पद्धतीने बदल्या आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून केल्या गेल्या त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आमच्या सगळ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची तारांबळ उडाली. किंबहुना काही महिला अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की 2 डायव्होर्सच्या घटना घडल्या, त्याचबरोबर 2 आमच्या महिला अधिकारी आहेत त्या प्रेग्नंट आहेत आणि त्यामुळे कौटुंबिक वातावरण सगळ्यांचं बिघडलेलं आहे. आमचे जे परिवहन खात्याचे आयुक्त होते त्यांच्या मतानुसार की ऑनलाईन बदल्यांमुळे काही दुसरेही अधिकारी माझ्याकडे येऊन भेटले की त्यांना योग्य त्या ठिकाणी बदली मिळाल्यामुळे त्यांना ते सोयीस्कर झालं. त्यामुळे कसं असतं की ह्या ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रक्रियेमध्ये काही लोकांना न्याय मिळतो, काही लोकांवर अन्याय होतो असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु शेवटी पारदर्शकता ही प्रत्येक खात्यामध्ये येणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून शिक्षण विभाग असू द्या किंवा जलसंधारण विभाग असू द्या किंवा इतर काही खात्यांमध्ये ऑनलाईन बदल्या आहे, सर्वच डिपार्टमेंटमध्ये नाही आहेत, परंतु प्रयत्न आम्ही केला होता. परंतु 365 जवळजवळ महिला अधिकारी असल्या कारणानं राज्यामध्ये मुंबईपासून ते गडचिरोलीपर्यंत आमचं खातं जे आहे प्रत्येक ठिकाणी योग्य आणि ज्या पद्धतीने त्यांना पाहिजे त्या ठिकाणी त्यांना बदली मिळतेच असं नाही, परंतु शेवटी आम्ही प्रामाणिक प्रयत्न ह्या ठिकाणी करतोय. त्यांनी निवेदन दिलेलं आहे, कारण एकच संघटना आहे त्यांची आणि त्यामुळे त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्यावर अभ्यास करू. योग्य प्रकारे जर ऑनलाईन बदल्यांच्या माध्यमातून सर्व मॅक्झिमम लोक टक्केवारी आम्ही काढू की एक 80-90% लोकांना जर न्याय मिळत असेल तर ऑनलाईन पद्धतीच्या बदल्या तशाच ठेवू, परंतु जर काही चुकीच्या पद्धतीने घडत असेल किंवा सर्व अधिकाऱ्यांना न्याय मिळत नसेल आणि कामामध्ये सुसूत्रता येत नसेल आणि त्याचबरोबर जर काही अडचणी कौटुंबिक निर्माण होत असेल आमच्या अधिकाऱ्यांमध्ये तर त्यामध्ये बदल करण्याचा आम्ही विचार करू. परंतु हे करत असताना मला शेवटी माझं डिपार्टमेंटही बघायचं आहे. गेल्या वर्षापर्यंत आम्ही राज्याला 15,000 कोटी रुपयाचं वार्षिक उत्पन्न देणारी RTO होती. म्हणजे ह्या मार्च महिन्यामध्ये 15,000 कोटी रुपयाचा जे आम्हाला अंतिम देय द्यायला सांगितलं होतं ते आम्ही पूर्ण केलं आणि ह्या वर्षी तब्बल आम्हाला 2,000 कोटी रुपये अतिरिक्त महसूल उत्पन्न वाढीचं आम्हाला अर्थ खात्यानं ते उत्पन्न वाढवावं असं सांगितलेलं आहे. त्यामुळे गेल्या वर्षापर्यंत म्हणजे 24-25 पर्यंत 15,000 कोटी रुपयाचं उत्पन्नाचा स्रोत असलेली RTO ही ह्या वर्षी 17,000 कोटीपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट आम्हाला दिलेलं असल्याकारणानं आम्ही त्याही गोष्टीचा विचार करायला हवा की राज्याचा उत्पन्नाचा स्रोत वाढवण्याला राज्यातील 5व्या क्रमांकाचं आमचं डिपार्टमेंट आहे. त्यामुळे अशा बदल्या ऑनलाईन पद्धतीनं असू द्या किंवा ऑफलाईन पद्धतीनं असू द्या, त्याच्या उत्पन्नावर काही परिणाम होऊ नये यासाठी सुद्धा आम्हाला विचार करणं गरजेचं आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्या कामामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी आम्ही ह्याच आठवड्यात योग्य तो निर्णय घेऊ.
सर, ई बाईक टॅक्सी जी आहे ती 1 मे पासून सुरू होणार होती, मात्र संघटनांची बैठक सुद्धा झाली 25-27 तारखेला आणि त्याच्यात सुद्धा तोडगा निघाला नाही असं संघटनांचं म्हणणं आणि येत्या काही दिवसांमध्ये त्या आंदोलनाचा इशारा त्यांनी दिलेला, राज्यव्यापी आंदोलन करणारे सगळ्या परिवहन कार्यालयाच्या बाहेर.
नाही, आपल्या माध्यमातून सगळे रिक्षा संघटनांची काही निवेदनं आमच्याकडे आलेली आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी आंदोलनाचं जे आयुध आहे ते उगारण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की शेवटी पर्यावरणपूरक गाड्या त्या रस्त्यावर उतरणं ही काळाची गरज आहे. पूर्ण जगामध्ये e bike taxi, e bike three wheeler, e bike two wheeler ह्याचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर होत असताना भारत मात्र मागे आहे आणि आम्ही प्राधान्य देतोय. राज्य शासनाचं धोरण आहे की जास्तीत जास्त इलेक्ट्रिक वाहनांना प्राधान्य द्यायचं. तुम्ही बघितलं की आम्ही आताच निर्णय घेतला की ट्रक, टेम्पो, बसेस सारख्या वाहनांना सुद्धा आम्ही आता 15 ते 20% सूट देतोय. त्याचबरोबर काही वाहनांना आम्ही जे मुंबईचे मुख्य टोळ आहेत म्हणजे अटल सेतूपासून मुंबई समृद्धी किंवा आमचा कोस्टल रोडचा जो राजीव गांधी कोस्टल रोड आहे त्याला सुद्धा आम्ही सूट देतोय. त्यामुळे जास्तीत जास्त ई बाईकला प्राधान्य देण्याचा आमचा विचार आहे. आणि शेवटी एक प्रवासी ज्या ठिकाणी असतो त्या प्रवाशांना 3 किंवा 4 प्रवाशांचं भाडं मोजावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये जर सिंगल प्रवासी असेल आणि फक्त 15 किलोमीटरची मर्यादा आहे, 15 किलोमीटरच्या आसपास परिसरामध्ये जर त्याला जायचं असेल तर त्याला सिंगल प्रवाशाला ई बाईकचा फायदा होईल. आणि प्रामुख्यानं रिक्षा असू द्या किंवा टॅक्सी असू द्या, त्यांच्या विरोधामध्ये सुद्धा अशा तक्रारी आहे की जवळचं भाडं ते नाकारतात. आता जर ई बाईक टॅक्सी ही आम्ही 15 किलोमीटरपर्यंत मर्यादित केली असेल आणि जवळचं भाडं जर तुम्हाला नको असेल तर मला असं वाटतं की अशा पर्यायाला विरोध करणं चुकीचं आहे. त्यामुळे प्रवाशांचा सुद्धा विचार रिक्षा संघटनांनी करणं गरजेचं आहे. आपल्या माध्यमातून मी त्यांना तेच सांगू इच्छितो की फक्त ई बाईकला आम्ही परमिशन दिलेली आहे, सरसकट सगळ्या बाईकना परमिशन दिलेली नाही. त्यामुळे ई बाईकचा प्रसार व्हावा हा मूळ उद्देश परिवहन खात्याचा आहे. आणि त्याचबरोबर जे रिक्षा चालक आहेत त्यांच्या मुलांना, त्यांच्या मुलींना जर ई बाईक घ्यायची असेल तर त्याला 10,000 रुपये अनुदान देण्याचा सुद्धा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर 10,000 रुपये अनुदान दिल्यानंतर पूर्णतः 100% कर्जही त्यांना मिळू शकतं. त्यामुळे याचा विचार करून त्यांनी जो काही संपाचा हत्यार किंवा विरोधाचा हत्यार जे उभारलेला आहे ते त्यांनी मागे घ्यावं अशी मी विनंती करतो.
सर, eknath shinde आणि ajit pawar यांच्यामध्ये दुरावा निर्माण झालाय की काय अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे, कारण दोघांचे नुकतेच कार्यक्रम झाले, दोघेही एकमेकांच्या कार्यक्रमाला अनुपस्थित होते.
मी जबाबदारीनं सांगतो, वरळीच्या जांभोरी मैदानाच्या कार्यक्रमाला मी स्वतः हजर होतो. eknath shinde साहेब दरे गावामध्ये होते आणि पर्यटन महोत्सव महाबळेश्वरला होता, शंभूराजे देसाई यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला. त्या दरेपासून महाबळेश्वर अवघ्या 40 किलोमीटर अंतरावर आहे. फक्त ते जवळ अंतर असल्याकारणानं, त्या ठिकाणी जायचं असल्याकारणानं त्यांनी 4 वाजता अजितदादांना फोन करून येऊ शकत नसल्याबद्दल सांगितलं होतं आणि त्यामुळे मी स्वतः तो पुरस्कार त्यांनी जो दिलेला आहे तो घ्यायला गेलो होतो. त्यावेळेस अजितदादांशी माझी चर्चा सुद्धा झाली. काही वेळा काही कार्यक्रमाला येऊ शकत नसतात मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री, म्हणून का लगेच दुरावा निर्माण झाला असं काही नाही. आणि त्याचबरोबर अजितदादांचे इतर काही कार्यक्रम होते पक्ष प्रवेशाचे वगैरे, त्यामुळे ते महाबळेश्वरच्या कार्यक्रमाला जाऊ शकले नाही, म्हणून लगेच दुरावा झाला असं तुम्ही म्हणताय. आणि राजकीय निरीक्षकांच्या म्हणण्या असं नाही, तुमच्या <laughs> पत्रकारांच्या म्हणण्यानुसार दुरावा वगैरे तसं काही नाही. महायुतीचं सरकार आहे आणि मस्त आमचा तिघांचा फेविकॉलचा जोड आहे.
पण सर, त्यांच्यावर संजय राऊत असं संजय राऊत टीका करतायत,
तुम्ही मंचावरती होता, तुम्ही मंचावरती असता. एक मिनिट, एक मिनिट, अरे सर, तुम्ही
ते जाऊ दे हो. आता विचार करा की संजय राऊत साहेबांचं पुस्तक घ्यायला पवार साहेब उठलेही नाही. म्हणजे असा दुर्दैवी फोटो मी माझ्या आयुष्यातला पहिल्यांदा बघितलाय की पवार साहेब बसलेले आहेत आणि पुस्तकाचं जे काय स्वर्गातून नरक की नरकातून स्वर्ग असं काहीतरी आहे. <laughs> त्यामुळे त्या संजय राऊत साहेब काय म्हणतायत त्यासाठी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर काय आम्ही द्यायला बांधील नाही.
पण ते म्हणतात की eknath shinde स्वतःला माजी मुख्यमंत्री म्हणून घ्यायला अजूनही मानत नाहीयेत आणि देवेंद्र फडणवीस यांना ते मुख्यमंत्री मानत नाहीयेत.
असं काही नाहीये. हे तुम्ही तुमच्या सुपीक डोक्यातून काढलेली एक काहीतरी कल्पना आहे, असं काही नाही. आमचं चांगलं चाललेलं आहे, तुम्हाला बघवत नाही का?
सर, पण वरळीचा जो कार्यक्रम झाला त्यामध्ये तुम्ही शिंदे साहेबांचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होतात, पण असं असलं तरी अजितदादांनी देखील नाराजी व्यक्त केली होती की स्वतः eknath shinde साहेब या कार्यक्रमाला हजर होते.
हो, त्यांनी हेही नाराजी व्यक्त केली होती. पवार साहेबांनी पण त्या कार्यक्रमाला यायला हवं ही पण त्यांची नाराजी होती. परत उद्धव साहेबांनी यायला हवं होतं, ही सुद्धा त्यांची नाराजी होती. काही कार्यक्रमामुळे, व्यस्त कार्यक्रमामुळे ते सर्व येऊ शकले नाही.
प्रतापजी, याच्यावरून त्यांनी खंतही व्यक्त केली होती की मला मुख्यमंत्री व्हायचं होतं, अजूनही मला मुख्यमंत्री होता आलं नाही.
सामाजिक न्यायमंत्री
ठीक आहे. आता प्रत्येक राजकीय पक्षाच्या नेत्यांच्या महत्वाकांक्षा असतात आणि राज्यातील सगळ्यात महत्वाचं आणि मोठं पद म्हणजे मुख्यमंत्री आहे.
नाराजीसोबत खंत.
जर एखाद्या मोठ्या पक्षाच्या प्रमुखाला मुख्यमंत्री व्हावं असं वाटत असेल तर त्यात काही गैर नाही आहे ना. परंतु प्रत्येक गोष्टीची ही काळ आणि वेळ ठरलेली आहे, त्याच वेळेस तो व्यक्ती मुख्यमंत्री होत असतो.
आज चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की congress पार्टी खाली करा, आपल्या पक्षात अनेक जण घ्या, संधी मिळेल तुम्हाला, असं म्हणून.
मंत्री congress पक्ष फोडा.
हे खाली करा असं ते त्यांचं जे वक्तव्य आहे ते कुठेतरी ऑडिओ क्लिप काहीतरी आहे आणि ती पुसटशी आहे, ती ऐकायला पण योग्य प्रकारे येत नाही. म्हणजे आता सगळ्या पक्षामध्ये congress असू द्या किंवा उबाठाचे काही जे पक्ष आहेत किंवा शेकाप आहे, हे हळूहळू हळूहळू खाली होतच चाललेले आहेत.
सर, पण एकूण जर बघितलं तर सध्या शिवसेनेचे अनेक मंत्री जे आहेत ते सरकारच्याच काही निर्णयावर नाराज असलेले बघायला मिळतात. जसं आपण ऑनलाईन ऑफलाईन बदली संदर्भात एक खंत व्यक्त केली, आपल्याकडे अधिकाऱ्यांनी खंत व्यक्त केली, त्या व्यतिरिक्त सामाजिक न्यायाचा निधी लाडक्या बहिणींना वळवला म्हणून शिरसाट यांनी खंत व्यक्त केली, रायगडचं पालकमंत्रीपद मिळत नाहीये म्हणून भरत गोगावले नाराज आहेत. म्हणजे नेमकं काय चाललंय? नाराज सगळे शिवसेनेचे मंत्री का नाराज?
असं बघा कसं आहे माहितीये का, कुटुंब असतं एखाद्या कुटुंब, आता आमचं तर एकदम म्हणजे जवळजवळ 42 लोकांचं कुटुंब आहे, त्यामुळे थोडंसं असतं, परंतु आमच्या पक्षाचे प्रमुख एवढे सक्षम आहे की कोणाची काही खंत किंवा नाराजी वगैरे काय असेल तर त्यावर ते ताबडतोब तोडगा काढतात. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा आणि आदरणीय eknath shinde साहेब हे एकत्रितपणे निर्णय घेतात आणि ज्या काही एक वाक्यता थोडीशी व्हायला हवी यासाठी पुढाकार घेऊन ते त्यावर मार्ग काढत असतात आणि ह्याही गोष्टींवर मार्ग निघेल याची मला खात्री आहे.
तर सर, स्कूल बस संदर्भात मध्यंतरी सुद्धा बैठक झाली आणि त्यामध्ये अनेक गोष्टी सुरक्षिततेबाबत चर्चा झाली. नेमकं याविषयी काही तोडगा निघाला?
हो, स्कूल बसच्या बाबतीतला अहवाल आम्हाला जे आम्ही पाटील नावाचे निवृत्त अधिकारी नियुक्त केले होते त्यांचा अहवाल प्राप्त झालेला आहे आणि त्या अहवालाच्या अनुषंगानं आम्ही 8 तारखेला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये त्या बाबतीतलं एक बैठक, म्हणजे राज्यातील पालक संघटना, राज्यातील शिक्षक संघटना, राज्यातील ज्या बस वाहतूक करणाऱ्या संघटना, विद्यार्थी बस वाहतूक करणाऱ्या संघटना, त्याच्या संघटनांच्या प्रतिनिधींबरोबर आम्ही चर्चा आयोजित केलेली आहे. कारण एकत्रित एकट्या pratap sarnaik किंवा परिवहन खात्यानं हा निर्णय घेऊन होणार नाही आहे, त्यामुळे सगळ्या संघटनांना विश्वासात घेऊनच त्यांचा काय म्हणणं आहे ह्या विचार करूनच आम्ही त्यावर योग्य तो निर्णय घेऊ.
जे ई गाड्या आहेत त्यांना टोल माफी संदर्भात कुठे कुठे आहे, कुठे कुठे हे टोल माफी आहे?
टोल माफी दिलेली आहे ना, निर्णय झालेला आहे. तीन जे टोल नाके प्रमुख आहे म्हणजे अटल सेतू, समृद्धी आणि राजीव गांधी तर ह्या तीन सीलिंग, तर ह्या तीन ठिकाणी टोल माफी दिलेली आहे. परंतु मी ह्या मताचा आहे की सर्व टोल नाक्यांवर राज्यातल्या जे आमच्या अधिकारामध्ये आहे सर्व टोल नाक्यावर ह्या इलेक्ट्रिक ज्या गाड्या आहेत त्यांना टोल माफी मिळाली पाहिजे आणि टोल माफी मिळून आम्ही ह्या त्या टोल जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला आम्ही काही त्रास देणार नाही. आम्ही ह्या इलेक्ट्रिक वाहनांची टोल माफी जी होईल त्याची प्रतिपूर्ती त्या कॉन्ट्रॅक्टरला करू. हा सरकार भार उचलेल आणि पूर्णतः इलेक्ट्रिक गाड्यांना प्राधान्य देण्याचा शासनाचा विचार आहे. किंबहुना पुढल्या 10 वर्षामध्ये 2035 मध्ये जास्तीत जास्त म्हणजे 90% तरी इलेक्ट्रिक वाहनं रस्त्यावर आली पाहिजे, ह्या मताची महायुतीचं सरकार आहे.
सर, राहुल गांधींनी राहुल गांधींकडून पंतप्रधान narendra modi आणि अमित शाह यांनी शिकावं, माफी मागावी काही चुकलं असेल तर, असं.
नाही, 1980 साली झालेली चुकी, 45 वर्षापूर्वी झालेली चुकी आणि त्या चुकीमुळे देशाच्या तत्कालीन राजकीय नेत्यांचं झालेलं नुकसान हे आत्ता जर 50 वर्षाच्या राहुल गांधींना कळत असेल. आणि मला मध्यंतरीच्या काळामध्ये राहुल गांधींचं एक वाक्य मला आठवलं की ह्या संदर्भात माझी आजी मी लहान असताना माझ्याशी चर्चा करायची किंवा मला सांगायची, म्हणजे ते 5 वर्षाचे होते त्यावेळेस आजी त्यांच्याशी ह्या विषयावर चर्चा करायची, म्हणजे हे आश्चर्य आहे. आणि 1980 सालची जी चुकी आहे ती आता त्यांनी जाहीरपणे व्यक्त करणं म्हणजे मला असं वाटतं की राजकीय परिपक्वता ह्यात काही नाही आहे.
एक अकादमी ऑटो चालवला कसा अनुभव?
अहो, खूप बरं वाटलं. बघा, माझ्या आयुष्यामध्ये मी 8 वर्ष ऑटो रिक्षा चालवली, म्हणजे मी दिवसा ऑटो रिक्षा चालवायचा आणि रात्री माझी बुर्जी पावची गाडी होती डोंबिवली स्टेशनला. त्यामुळे एवढ्या वर्षानंतर आणि काय झालं की माझी गाडीचा जो नंबर आहे त्याच नंबराची ऑटो रिक्षा ती बघितली आमच्याच एका कार्यकर्त्यानं ती, म्हणजे मला कल्पना नाही की त्यांनी ऑटो रिक्षाला तो नंबर कसा मिळाला, परंतु तो नंबर मिळवून तो माझ्यासमोर आला आणि त्यानंतर मला माझी जुनी आठवण झाली आणि मी चालवली. आणि असं फक्त 4-5 किलोमीटर आणि त्या प्रवासी म्हणून त्याच्या 2 मुलांना, लहान मुलांना त्याला घेऊन गेलो.
सर, 1.5 वर्षानंतर सुप्रीम कोर्टामध्ये 7 मेला सुनावणी आहे ती लागलेली आहे पक्ष आणि चिन्हाच्या संदर्भातली. अजूनही विश्वास तुमच्याकडून तर व्यक्त होतोय, परंतु दुसऱ्या शिवसेनेकडून देखील हा विश्वास व्यक्त होतोय, न्यायालयावरती विश्वास असल्याचं त्या ठिकाणी म्हटलं जातं. तुम्ही कसं बघताय या सुनावणीच्या संदर्भात?
न्यायालयाचा निर्णय झालेला आहे, म्हणजे न्यायालयाचा निर्णय म्हणजे निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला तो न्यायालय देईल ही आम्हाला अपेक्षा आहे. आणि आम्ही विधानसभेच्या आणि लोकसभेच्या दोन्ही निवडणुका ह्या आमच्या अधिकृत असलेल्या shivsena प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चाललेल्या आणि माननीय eknath shinde साहेब प्रमुख असलेल्या शिवसेनेच्या धनुष्यबाणावर आम्ही लोकसभा आणि विधानसभा लढलेलो आहे.
सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट मित्र, एकच एकच. सर, एकूण जर बघितलं तर आपण ST stand, अनेक ST डेपोला आपण व्हिजिट करणार आहात, पेणला देखील जाणार आहेत, पण स्वारगेट नंतर तुम्हाला काही वेगळे बदल त्यात जाणवले का? कारण काही ST stand असे देखील आहेत की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जुन्या गाड्या तशाच पडून आहेत, कारवाई नाही केलेली आहे.
नाही, जुन्या गाड्या ज्या आहेत ते पूर्ण आम्ही स्क्रॅपिंगचं धोरण केलेलं आहे. किंबहुना पुढल्या महिन्यामध्ये ज्या काही आमच्याकडे जुन्या गाड्या आणि काही आमच्या बस स्टँडवर, बस डेपोमध्ये ज्या गाड्या ठेवल्या जायच्या त्याचं सगळं आम्ही स्क्रॅपमध्ये त्या सगळ्या गाड्या देतोय. हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा आहे की 5,000 गाड्या दरवर्षी घेण्याचा आमचा निर्णय झालेला आहे. म्हणजे पुढल्या 2029-30 मध्ये आमच्याकडे 25,000 किमान गाड्या असतील असा आमचा अंदाज आहे. आणि स्वारगेटच्या घटनेनंतर आम्ही आता ज्या नवीन गाड्या येतात, म्हणजे आता 3,000 गाड्यांचं टेंडर सुद्धा आम्ही काढलेलं आहे, त्यामध्ये पॅनिक बटन, त्याचबरोबर CCTV, त्याचबरोबर GPS यंत्रणा, ह्या तीन गोष्टी तर आम्ही 100% बसूनच गाड्या त्या म्हणजे अशोक लेलँड किंवा टाटा किंवा आयशर किंवा ह्या मोठ्या मोठ्या ज्या प्रोडक्शन करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांना बंधनच घातलेलं आहे की त्या सगळ्या जी CCTV वगैरे यंत्रणा आहे त्यासह आम्हाला त्या गाड्या विकत घ्यायच्या, किंबहुना त्या पुढे जाऊन काही बसेसमध्ये आगी लागल्याच्या घटना सुद्धा आहेत. तर आम्ही तोही विचार करतोय की स्प्रिंकलर नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्या फॉग निघतो त्या स्प्रिंकलर्स मधनं आणि काही टेक्नॉलॉजीमध्ये पाणी निघतं आणि ते पाण्याची जी टाकी आहे ती खाली लावली जाते. तर स्प्रिंकलर सुद्धा लावण्याचा आमचा विचार आहे, जेणेकरून जर आगीच्या घटना घडल्या तर ताबडतोब जीवितहानी त्यामध्ये नुकसान ST महामंडळाचं होणार नाही आणि जीवितहानी किंवा प्राणहानी होणार नाही.
सर, काही ST स्थानकं आहेत तालुका स्तरावरती, गेल्या 5 वर्षापासून ते आधुनिकीकरणाच्या नावाखाली तोडलेले आहेत. अजूनही तिथे अनेक ठिकाणी वीट रचल्या गेलेली नाही, विशेषतः विदर्भ आणि मराठवाडा.
नाही, ते सगळा अहवाल मी मागवलेला आहे आणि आता तुमच्या माहितीकरता सांगतो, सगळा अहवाल मागवलेला आणि ह्यानंतर पुढल्या 6 महिन्यामध्ये आमच्या जवळजवळ 800 ते 850 ST स्थानकाचं पूर्णपणे आम्ही PPP तत्वावर ते मॉडेल आणतोय. अजून तुम्हाला गुड न्यूज देतोय की जवळजवळ 72 डेपोची निविदा आम्ही प्रसिद्ध केलेली आहे आणि पुढील महिन्यामध्ये म्हणजे चालू झालेली आहे ती निविदाची प्रक्रिया. 15 तारीख त्याची आम्ही काही ठेकेदारांबरोबर चर्चा करण्यासाठी आमच्या अधिकाऱ्यांनी वेळ दिलेली आहे 15 तारीख, त्यावेळेस निर्णय आम्ही योग्य प्रकारे घेऊ आणि अजूनही त्यामध्ये काही प्रगती करता येईल का हे बघू.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, सरकार में काफी रिफ्ट है, कहीं ना कहीं eknath shinde जी हुए या फिर ajit pawar हुए, उनकी जो इच्छा है मुख्यमंत्री बनने की, उसके वजह से काफी मतभेद हो रहे हैं और सरकार में कौन किसको कब निकलेगा ये कोई बता नहीं सकता। इस तरह की भाषा संजय राउत ने आज सामना में शुरू की.
देखिए, संजय राउत क्या बोलते हैं, क्या कहते हैं, वो आज जो बोलते हैं वो कल भूल जाते हैं. आप अगर उनको सवाल आज पूछेंगे तो कल की बातें वो दोहरा देते हैं. तो संजय राउत के हर बयान पे हम जवाब ही देना चाहिए, ऐसे कुछ नहीं है. उनके दिल में जलन होती है. जिस तरह से हम विकास कर रहे हैं, जिस तरह से महायुति सरकार राज्य में काम कर रही है, जिस तरह से हमारे मुख्यमंत्री श्री देवेंद्र जी फडणवीस, उप मुख्यमंत्री श्री एकनाथ जी शिंदे, हमारे उप मुख्यमंत्री जी अजीत दादा पवार, ये करीबन 18-18, 20-20 घंटा काम कर रहे हैं. अजीत दादा तो सुबह 6, 6:30 बजे जाके पुणे के फ्लाईओवर का उद्घाटन करते हैं, 7 बजे से बैठक चालू करते हैं. eknath shinde जी रात को 2-2, 3-3 बजे तक अपने बंगले में बैठ के, अपने कार्यालय में बैठ के लोगों के सवाल जो है वो पूरे करते हैं. राज्य का कौन से भी पार्टी का कौन सा भी कार्यक्रम है, हर कार्यक्रम में मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पहुंच जाते हैं और 100 डेज का उन्होंने जो प्रोग्राम दिया, वो प्रोग्राम के आधार पर देश भर के मुख्यमंत्री वो प्रोग्राम इनके हमारे महाराष्ट्र सरकार के पास से ले रहे हैं। तो ये बहुत ही अच्छी तरह से काम करने वाली हमारी सरकार है और महायुति की जो जोड़ है वो भक्कम है, फौलादी ताकत उसमें है और उस ताकत को देखते हुए कुछ ना कुछ बयान करने की संजय राउत की जो दिन की दिनचर्या रहती है उसके ऊपर हम कुछ जवाब नहीं देंगे।
सर, ब्लू स्टार को लेके जो ऑपरेशन हुआ था उसको लेके राहुल गांधी ने माफी मांगी है, उसी पे रिएक्ट करते हुए राउत ने कहा है कि एक अपना मुख्य प्रधानमंत्री और होम मिनिस्टर सीखना चाहिए राहुल गांधी से।
देखिए, 1980 में जो घटना घटी और जिस घटना की वजह से देश में अराजकता निर्माण हो गई थी, बहुत सारे हमारे नेताओं का बलिदान भी उस घटना के माध्यम से हुआ था। उस घटना के आधार पर 45 साल के बाद में 50 साल के राहुल गांधी अगर कुछ अपना बयान देते तो हंसेंगे नहीं तो क्या, क्योंकि ये भी उन्होंने कहा था कि जब भी मैं छोटा था तभी मेरी दादी मुझसे बात करती थी और चर्चा करती थी राजनीति पे, ये भी उनका बयान कुछ महीनों पहले आया था। तो ऐसे बयानों पे अगर आज चर्चा होगी तो गलत है। 45 साल के बाद में आपको ये सूझा कि उस ब्लू स्टार ऑपरेशन जो था वो गलत हो गया था, तो उस वक्त के जो जो निर्णय उस वक्त के नेताओं ने लिया वो सब नेता लोग गलत थे, उसमें से आज भी कुछ नेता तो आज भी जिंदा है। तो ऐसी परिस्थिति में अपने ही नेताओं के बारे में गलत बोलना क्या सही है क्या उचित है मुझे पता नहीं है, मगर ये तो छोटे बच्चे जैसा बयान है, तो उस बयान को हम ज्यादा कीमत नहीं देते हैं।
सर, जिस प्रकार से राहुल गांधी ने माफी मांगा है, क्या ये पॉलिटिकल स्टंट लग रहा है आपको? लगभग 40 साल के congress को अपना माफीनामा के लिए ये पॉलिटिकल स्टंट लग रहा है?
देखिए, अभी ऐसा अगर देखेंगे तो 1980 के घटना से लेके बहुत सारी घटनाएं congress के कार्यकाल में हुई है। किस किस चीज की माफी मांगोगे आप? माफी मांगते मांगते थक जाओगे। माफी ये जो वर्ड है ये भी कम हो जाएगा आपके लिए, इतनी माफिया congress को मांगनी पड़ेगी।
सर, पहलगाम में जिस प्रकार से अटैक हुआ था, आतंकवादियों ने धर्म पूछ के मारा है लोगों से, इस तरह की बातें सामने आई। एक मौलाना है अरशद मदानी, वो कहते हैं देश में इस्लाम जो धर्म है काफी तेजी से बढ़ रहा है और आने वाले समय में इस्लाम धर्म ही जो है पूरे देश भर में राज करेगा। वो कह रहे हैं इस्लाम धर्म को बदनाम करने के लिए इस प्रकार का वाक्य घटना सरकार ने लोगों के सामने लाया है। उनके स्टेटमेंट को, मौलाना के स्टेटमेंट को आप किस तरह देख रहे हैं?
देखिए, ये मौलानाओं का जो स्टेटमेंट है ये देश की अखंडता भंग करने जैसा ये स्टेटमेंट देते हैं। जिनकी जान गई है उनके जो रिलेटिव्स है, हमारे डोंबिवली के कुछ लोग वहां पे गए थे, उसमें से 3 लोगों की हत्या की गई है, उनको शहीद किया गया है और उस दौरान अगर उनके बेटे, उनकी बेटी, उनकी पत्नी उनके सामने अगर ये लोग उनके बारे में पूछते हैं और बोलते हैं तो वो क्या गलत मानेंगे आप? अरे आप यहाँ बैठ के बयान दे रहे हो, उन्होंने तो आंखों देखा वहां पे हाल उनका क्या हो गया था, उसके ऊपर उन्होंने स्टेटमेंट दिया है. तो ये ऐसे हम हमारे हिसाब से ठीक है, शहीदों का दर्जा उनको नहीं दे सकते हम, मगर हमारे हिसाब से तो दिल से वो शहीद हो गए, पर्यटक शहीद वो शायद हो सकते हैं, मगर उनके बारे में या उस दौरान जो घटनाएं घटी उनके परिवार वालों ने जो बयान किया उसके ऊपर अगर शंका उपस्थित करना ये गलत
सर, congress वाले इसी को लेके जो रफाल की जो डील साइन हुई थी उसका मजाक उड़ाते हुए कह रहे हैं कि ये जो नींबू मिर्ची लगी है वो कब निकलेगी और congress के नेताओं को पाकिस्तान का मीडिया कोट करता है.
है. मेरा ऐसा कहना है, देखिए ये देश अखंडता के ऊपर चल रहा है और आज देश की ऐसी परिस्थिति है कि हमारे तीनों जो दलों के लोग हैं वो पंतप्रधान मोदी जी के साथ में अलग अलग जो उनको काम करना है वो काम करे.
संदीप, निमिषने दिले का तुला व्हिडिओ?
इसके बीच में राजनीति लाना गलत है. सभी विरोधी पार्टियों को मेरी विनती है कि ऐसी चीज में, देश के चीज में, देश के अगर ऊपर आक्रमण होता है तो ये हमारे ऊपर वो आक्रमण है, ये समझते हुए हम पंतप्रधान और हमारे सरकार को समर्थन देना चाहिए.
5 वाजता, 3 वाजता जाऊ.
इसमें राजनीति लाने की कोई जरूरत
सर, मौलाना ने जिस प्रकार का स्टेटमेंट किया है, क्या ऐसा मंत्री नाते आप मांग करेंगे सरकार इन मौलाना के खिलाफ कार्रवाई करे?
नहीं. ऐसे गलत स्टेटमेंट जो होता है वो हर बारे हर कोई भी मौलाना हो या साधु हो या संत हो, इन सभी के ऊपर कार्रवाई होनी चाहिए. ऐसे अगर गलत बयान कोई देता है और जो देश की अखंडता के बीच में अगर कोई आता है तो इनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए, उनकी इंक्वायरी होनी चाहिए. धन्यवाद.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.